पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात मुलीवर झालेल्या अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता Maharashtra त आणखी एका घटनेनं खळबळ माजवली आहे. राज्यात अनेक सामान्य तरुणीवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना वारंवार समोर येत असतानाच आता मात्र यामध्ये केंद्रीय मंत्र्याच्या घरातील स्त्रियाही सुरक्षित नसल्याचं समोर आलं आहे. केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांच्या मुलीची एका टवाळखोरांनी छेड काढल्याची घटना नुकतीच घडली आहे. यावरून सध्या राज्यातील वातावरण चांगलंच पेटलं आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकं या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलं जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांच्या मुलीसह काही मुलींची मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील संत मुक्ताई यात्रेमध्ये टवाळखोरांनी छेडछाड केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आल्यानं सध्या राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. टवाळखोरांना तातडीने अटक करण्याच्या मागणीसाठी Raksha Khadse आक्रमक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. या प्रकरणात 7 जणांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आतापर्यंत 3 जणांना अटक केलं आहे, तर इतर आरोपींचा शोध पोलीस सध्या घेत आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात महाशिवरात्रीनिमित्त आदिशक्ती मुक्ताईबाईची यात्रा भरते. या यात्रेनिमित्त कोथळी येथे विविध कार्यक्रम पार पडतात. केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांची कन्या या यात्रेत फराळ वाटप करत होती. यावेळी भोई नावाचा तरुण तिचा पाठलाग करत होता. त्यानंतर Raksha Khadse यांची कन्या यात्रेमध्ये सायंकाळच्या वेळेस मैत्रिणीबरोबर फिरायला गेली होती. त्यावेळेस देखील भोई नावाचा तरुणासह काही टवाळखोरांनी तिचा पाठलाग केला. ती ज्या पाळण्यामध्ये बसत होती त्या पाळण्यामध्ये सुद्धा तो तरुण बसला. त्यानंतर काही व्हिडिओ चित्रित केले. ही बाब सुरक्षा रक्षकाच्या लक्षात येताच त्यांनी त्याला मज्जाव केला, परंतु टवाळखोरांनी सुरक्षा रक्षकाशी देखील झटापट केली. त्यानंतर छेडछाड प्रकरणी सुरक्षा रक्षकाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र मुलींची आणि तिच्या मैत्रिणींची छेडछाड करणाऱ्या तरुणांना अटक न झाल्याने Raksha Khadse चांगल्याच आक्रमक झाल्या. टवाळखोर तरुणांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी Raksha Khadse यांनी पोलीस स्टेशनमध्ये भेट दिली. टवाळखोरांनी ज्या मुलींची छेड काढली होती त्या मुलींमध्ये काही अल्पवयीन मुलींचाही समावेश होता. टवाळखोर व छेडखानी करून तरुण मोकाट फिरत असल्याने Raksha Khadse यांनी पोलिसांना जाब विचारला. त्यानंतर मुक्ताईनगर पोलिसांनी यादरम्यान अल्पवयीन मुलींच्या फर्यादीवरून मुक्ताईनगर पोलिसात अनिकेत भोई, पियुष मोरे, सोहम कोडी, अनुज पाटील, सचिन पालवे, नितीन कोडी, किरण माळी अशा 7 जणांवर 354 पोक्सो IT act 66 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर Raksha Khadse व आरोपी पियुष मोरे यांच्यात फोन कॉल देखील झाला. तो फोन कॉल चांगलाच व्हायरल झाला. पियुष, तुमच्या जुन्या गावामध्ये त्या पोरांनी मुलींचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही त्याला सपोर्ट करता. 2 वेळा तसं झालं ना, हे बघ मी तिथे आले ना तर धिंगाणा करेल, ती माझी पोरगी आहे, अशा शब्दात व्हिडिओ काढणाऱ्या टवाळखोराच्या मित्राशी खासदार Raksha Khadse यांनी फोनवरून संवाद साधत इशारा दिला. ती माझी मुलगी होती, तिच्या सुरक्षेसाठी मी आणि त्या लोकांना पोलिसांना तिथे ठेवलं आहे. तुम्ही फक्त त्या आमदाराचे पाय चाटायला तिथे बसले आहात, त्या आमदाराचेच लोक होते ना, असे Raksha Khadse यांनी म्हटलं.
मी तुम्हा सगळ्यांना पोलिसात खेचणार आहे. तुम्ही आमदाराकडे जा किंवा शिंदे साहेबांकडे जा. तुझा काय अधिकार आहे त्या पोलिसाला बोलायचा? माझ्या मुलीच्या बाबतीत तू असं वागत असेल तर मी तुला सोडणार नाही, अशा शब्दात Raksha Khadse यांनी रोष व्यक्त केला. हे ऑडिओ क्लिपसुद्धा सध्या व्हायरल झालं आहे. त्यानंतर FIRमध्ये नाव असलेले अनिकेत भोई, पियुष मोरे यांचे आमदार चंद्रकांत पाटील आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. ते आरोपीमध्ये समावेश असलेल्या अनिकेत भोई हा शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे निकटवर्तीय असलेले जिल्हाप्रमुख छोटू भोई यांचा पुतण्या आहे. त्यांच्यावर यापूर्वी देखील गुंडागिरी, हाणामारी करून गंभीर दुखापत करणे यांसारखे 4 गुन्हे मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात दाखल आहेत. तर पियुष मोरे हा पूर्वीचा भाजपचा माजी नगरसेवक राहिलेला असून काही दिवसांपूर्वीच तो आमदार चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात सहभागी झाला आहे. तो सध्या कोणत्याही पदावर कार्यरत नाही. तर सचिन पालवे हा शिंदे गटातील युवा शहर प्रमुख म्हणून सध्या कार्यरत आहे. या प्रकरणातील बहुतांश आरोपी हे शिवसेना शिंदे गटात पदावर असले तरी देखील शिंदे गटाचे कार्यकर्ते असल्याची माहिती आहे. या प्रकरणात Raksha Khadse यांचे सासरे Eknath Khadse यांनी सुद्धा तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ज्यांनी छेडछाड केली ते टवाळखोर नाहीत, ते गुंड आहेत. त्यांच्या विरोधात आधी सुद्धा गुन्हे दाखल आहेत. या मुली जेव्हा यात्रेत गेल्या होत्या तेव्हा त्यांच्यासोबत एक पोलीस कर्मचारी देखील होता. या पोलिसाने गुंडांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या गुंडांनी पोलिसाला मारहाण आणि शिवीगाळ केली. या मतदारसंघात गेल्या 3 ते 4 वर्षात गुंडागिरी वाढली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधीच संरक्षण या गुंडांचं आहे, असा आरोप त्यांनी केला. मागील काळात 2 ते 3 वर्षापूर्वी या गुंडांना संरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून फोन यायचे असं मला स्वतः पोलिसांनी सांगितलं आहे. असं असेल तर ते खरंच दुर्दैवी आहे. गुंडांना राजकीय वरदहस्त असल्याचं खडसेंनी सांगितलं आहे. या प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रतिक्रिया देत आरोपींवर कारवाई करणार असल्याचं सांगितलं आहे. दुर्दैवाने त्या घटनेत एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांनी अतिशय वाईट प्रकरणाचं काम केलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून काहींना अटकही झाली आहे, इतरांनाही अटक केली जाईल. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे त्रास देणे, छेडछाड करणे हे अत्यंत चुकीचं आहे. कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई केली जाईल असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.